शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा. तर आज दुपारी 2 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 4000 रुपये इथं जमा होणार आहेत. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर इथं तुम्ही लाईव्ह बघू शकता. तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसानचा हप्ता त्याचप्रमाणे नमोचा हप्ता एकत्र या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे पाहायची आहे, तर इथं प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. इथं तुम्हाला शेतकऱ्यांचे नाव दिसत असेल. त्यानंतर इथं तुम्हाला इन्स्टॉलमेंट, तर आता कोणत्या शेतकऱ्यांना 2000 रुपये इथं एक इन्स्टॉलमेंट जमा झालेला 2000 रुपये. त्यानंतर खाली जे इथं 4000 रुपये तुम्हाला इथे दिसत असेल, तर इथं जे की एक इन्स्टॉलमेंट तुम्हाला इथे दिसत आहे, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त 2000 रुपये. त्यानंतर इथं खाली जे काही 4000 रुपयाचे अमाऊंट कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्याचप्रमाणे यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर pm kisan नमो शेतकरी योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जे की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं pm kisan असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही जे आहे इथून चेक करू शकता PMFMS असं टाईप करायचं, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते जर पाहायचं असेल तर इथं तुम्हाला सर्च किंवा पेमेंटवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, DBT status tracker या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही कॅटेगरी चेक करू शकता. तर इथं तुम्हाला PM किसानचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं pm kisan नमो शेतकरीचं तुम्हाला इथं स्टेटस चेक करायला बघायला मिळेल. तर तुम्हाला खाली आल्यानंतर इथून तुम्ही कोणत्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, तर इथं PM किसानचं जर चेक करायचं तर pm kisan check करा. बेनिफिशरी ID तुम्हाला म्हणजे तुमची ॲप्लिकेशन ID टाकायची आहे, ॲप्लिकेशन ID टाकून चेक करू शकता. तर जे काही प्रधानमंत्री चे जे काही पैसे आहेत नमो शेतकरीचे ते जर चेक करायचे असेल तर यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करून चेक करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली क्रोम ब्राउझरवरती येऊन नमो असं तुम्हाला टाकायचं आहे, namo shetkari yojana, तर इथं तुम्हाला टाकायचं आहे namo shetkari yojana असं तुम्हाला टाकायचं आहे. तर आपण इथं एंटर करून घेऊया. सर्चवरती ज्या क्लिक करायचं तुम्हाला, सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल तुम्हाला पहिल्याच लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आता आपण मोबाईल नंबर, त्यानंतर इथं खाली कॅप्चा येईल, जे की तुमचा मोबाईल नंबर याला लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. ते OTP तुम्हाला इथे टाकल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत जे की आज इथे तुम्हाला दिसेल. तर आता मोबाईल नंबर टाकून गेट मोबाईल OTP ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर इथं OTP आपण कॉपी, त्यानंतर इथं ओकेवरती ज्या क्लिक करणार आहोत तर OTP आपण टाकून घ्यायचा आहे. तर OTP आपण इथं टाकलेला आहे. गेट डाटा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे.
गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं टायमिंग लागेल. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला DBT link आहे व तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर इथं बेनिफिशरी तर इथं आलेलं आहे आपलं. तर खाली तुम्हाला हे करायचं, ड्रॅग करायचं. तर जे काही तुम्हाला इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर यांचे जे काही आहे ते बँक पासबुकला DBT Airtel payment बँकला, तर यांचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे तर इथं तुम्हाला दाखवेल. खाली आल्यानंतर डेटसुद्धा दाखवेल की तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर अशा प्रकारे चेक करा. तर आता pm kisan तुम्हाला असं टाईप करायचं आहे, pm kisan. pm kisan type केल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री फसल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जे काही आता सर्व शेतकरी बांधवांची eKYC तर इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांची eKYC बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करून घ्या. तर तुम्ही घरबसल्या eKYC ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर तुम्हाला इथून चेक करता येणार आहे की तुमची जी काही eKYC झाली का. तर मी माझा आधार नंबर इथे टाकून दाखवत आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर eKYC is already done तुम्हाला इथे दाखवत आहे. म्हणजे या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे तर यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून 4000 रुपये जमा होतील. ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जर तुम्हाला OTP जर गेलेला तुमच्या मोबाईलवर जर OTP गेला, जे की आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, तर ते OTP टाकून तुम्हाला तुमची eKYC करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहेत. तर लिस्ट पाहण्यासाठी तुम्हाला इथं यायचं आहे. तर इथून तुम्ही त्याची जे काही लँग्वेज आहे ते सुद्धा इथून चेंज करू शकता. जर तुम्हाला मराठी पाहिजे असेल तर मराठी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं लाभार्थ्याची यादी दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे, सर्वात पहिले आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं स्टेट सिलेक्ट करून घेऊया आपण. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, पुन्हा मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करा. त्या जिल्ह्यांमधील तालुके इथे तुम्हाला दिसेल, आर्णी असेल तर तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तालुका सिलेक्ट करा. गावाचं नाव तुम्हाला इथे जे काही सर्कल दिसेल. त्यानंतर व्हिलेजची यादी तुमच्यासमोर इथं ओपन होईल. एखादं व्हिलेज सिलेक्ट करा. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली दाखवण्यात येईल जे की शेतकऱ्यांची यादी इथं. त्याचप्रमाणे आता हे इथं 8 नंबरचा शेतकरी बघू शकता. तर इथं जे की तुम्हाला जे की 4 नंबरचा फिमेल आहे, तर इथं 8 नंबरचा ऑप्शनला मेल या फिमेल काहीच नाही. तर हे शेतकऱ्यांना eKYC केल्यामुळे यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहे त्या जमा होणार नाहीत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला जर DBT link नसेल किंवा तुमच्या जेंडरच्या समोर मेल फिमेल जर दिसत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला PM किसानचे हप्ते मिळत नसेल किंवा बंद झालेलं असेल, नवीन नोंदणी सुरू झालेली आहे, तर नवीन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर pm kisan व नमो शेतकरी हे हप्ते एकत्र जे या शेतकरी पात्र ठरलेल्या तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत त्या जमा करण्यात येणार आहे. Thank you.